आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
परभणी मध्यवर्ती बँकेमध्ये ग्राहकांसोबत प्रशासनामार्फत सेवा देत असताना दैनंदिन अडचणीमध्ये वाढ होत आहे. निराधार महिलांनाही विड्रॉल दिल्या जात नाही. प्रवेशद्वार प्रशासनाच्या वतीने गेट बंद करून कारभार केला जात आहे. गे ग्राहकांना गेटच्या बाहेर उभे राहून आर्थिक व्यवहार केल्या जात असल्याचे ग्राहकांचे म्हणणे आहे. मध्यवर्ती बँकेमार्फत सेवा देत असताना भर उन्हाळ्यात ग्राहकांना गेटच्या बाहेर उभं टाकून सेवा दिल्या जात आहे. ग्राहकांनी कधी कधी कॅश नसल्यामुळे वापसही घरी पाठवतात. दुसऱ्या दिवशी बँकेत येऊनही पैसे दिले जात नाही. एवढेच नाही तर निराधार महिलांना पैसे काढण्याची स्लिप सुद्धा दिल्या जात नाही. त्यामुळे उन्हाळ्यात पैशासाठी ताटकळत उन्हामध्ये बसावे लागत असून कधीतरी बँकेमार्फत पेट्रोल टाकण्यात येतो, परंतु पिण्याच्या पाण्याची व्यवस्था प्रशासनामार्फत केल्या जात नाही असे ग्राहक सांगत आहे. मध्यवर्ती बँकेमार्फत प्रचंड अडचणी असताना प्रतिनिधी यांनी बँक मॅनेजर यांच्याशी संपर्क साधला असता गेट कशामुळे बंद आहे माहीत नाही, पैसे काढण्याची स्लिप विड्रॉल याबाबतही माहिती नाही, पैसे काढण्याची स्लिप महिलांना का मिळत नाही अशी उडवाउडवीची उत्तरे देत प्रशासनामार्फत ग्राहकांना सेवा देण्याऐवजी तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे परभणी वरिष्ठ अधिकारी या बाबीकडे लक्ष देतील का असे ग्राहकांना वाटत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.